यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
मी सुधीर पोपटराव भापकर, राहणार कारेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. आम्ही सुरुवातीला गोटा 2022ला चालू केला. तर चालू केल्यानंतर खूप अडचणी आल्या आम्हाला. तर अडचणी असं येत असताना की कालवडींचं संगोपन कसं करायचं, गाय गाभण राहत नव्हत्या, असं प्रत्येक एक ना एक भरपूर अडचणी येत गेल्या. त्यानंतर मग जास्त अडचणी यायला लागल्या तर निलेश पवार म्हणून आहेत vetrinaचे, त्यांची आमची भेट झाली. मग त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करायला सुरुवात केली. तर ही समोर दिसते ती कालवड आहे. तर हिचा जन्म 24 जानेवारी 2022चा आहे. तर ही ज्यावेळेस जन्मली तर त्यावेळेस मला पवार साहेबांनी की तुम्ही बुईग्रो वापरा, आणि आमची पण इच्छा होती की एक आपल्या गोठ्यामध्ये चांगली कालवड तयार व्हावी. तर ह्या कालवडीला आम्ही बुईग्रो चालू केलं. तर 25 ml प्रमाणे आम्ही तिला देत गेलो. 3 महिन्यापर्यंत दुधामध्ये ते टाकलं. आम्ही हिला पूर्ण ट्रीटमेंट दिली बुईग्रोची. आज ती जवळजवळ 3 महिन्याची आहे. सुरुवातीला आमच्या 3 महिन्याची कालवड ही 100च्या आत असायची. आज माझ्या ही कालवडी ही गोट्यामधली तर ही 135 ते 40 किलोची असेल कदाचित, कारण सरांनी मोजली ती मागे, तर ते रिझल्ट आम्हाला याचा मिळाला बुईग्रोचा. तर ह्या बुईग्रोमुळे आमच्या कालवडी आता ह्या तुम्ही बघत असाल की एकदम पूर्ण स्टेजमध्ये आहेत. जे आम्ही बुईग्रो वापरला तर त्यापासून आम्हाला नक्कीच फायदा झाला आहे. ज्यावेळेस आम्ही बुईग्रो वापरायचो नव्हतो त्यावेळेस आमच्या कालवडी ढेबरा राहायच्या, त्यांना केस येणे आणि खुजा असल्यागत राहायच्या. त्यांचे वजन ह्या फार कमी, म्हणजे जेणेकरून 80च्या आतच असतील कदाचित. पण जसं जसं आम्ही बुईग्रो वापरायला चालू केलं तर एका कालवडीला आम्ही 2 लिटर बुईग्रो देतो आहे 25 ml प्रमाणे रोज, तर 3 महिन्यापर्यंत देतो. तर 3 महिन्यासाठी जवळजवळ आम्हाला ह्या कालवडीला की जवळजवळ 135 ते 40 किलोचं वजन आहे. बुईग्रोनंतर आम्ही बेस्ट कप चालू केलं. तर बेस्ट कप चालू केल्यानंतर आमच्या असं निदर्शन आलं की कालवडींची चमक वाढली. जे पूर्वी जास्त त्यांना केस वगैरे दिसायचे ते आज दिसत नाही, आणि जे डेबरे दिसत होते ते पण दिसायचं बंद झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ते शेप एकदम छान दिसायला लागलं आणि बाळकास जे आहे तिचं ते थोडंसं स्वरूप चांगलं दिसायला लागलं, जेणेकरून आम्हाला ज्या पहिल्या काढूनमध्ये ज्या त्रुटी होत्या त्या याच्यात एकही दिसली नाही. ज्या बेस्ट कपने आम्हाला रिझल्ट आला आहे तो आमच्या गोट्यामध्ये पहिल्यांदाच जाणवतो आहे माझ्या डोळ्यांनी तरी. आणि बेस्ट कप झाल्यानंतर आम्ही 8व्या महिन्यानंतर 8 ते 9 महिन्यानंतर मला वाटतं हिब्रो चालू केला. तर हिब्रो चालू केल्यानंतर आमच्या कालवडींचं जे आता ही समोरची आहे तर तिला आम्ही हिब्रो चालू केलं तर ते आमच्या कालवडींना एकदम कास ठेवून एकदम छान झाली आणि माजावर येण्याचं जे पिरियड आहे ते पण एकदम वेळेत आला. जे आणि विशेष म्हणजे साहेब, जी पहिली कालवड आहे आमच्या गोठ्यातली तर ती पहिल्याच विटला लागली गेली आहे. 14 ही जी कालवड आहे तर 11-12 महिन्यातच हिटावर आली, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्हाला ते थोडं थांबायला सांगितलं, परंतु आम्ही ती 14 महिन्यात भरली. तर साहेब ती कालवड आहे ती 23 महिने आणि 17 दिवसातच जनली. तर तिचा आम्हाला एवढा रिझल्ट चांगला आला की त्या कालवडीने जवळजवळ 25 लिटर आज पहिल्या वेताला तिने दात पण केलेलं नाही, ती आदत आहे. जेणेकरून आज माझ्या गोट्यामध्ये आदत कालवड 25 प्लस जाते, तर मला खूप आनंद आहे. क्लोजअप आम्ही सुरुवातीला काय वापरलं नव्हतं, पण ज्यावेळेस पवार साहेबांनी सांगितलं की क्लोजअप वापरा, तर आम्ही 2 गायांना प्रयोग केला आणि बाकीच्या 2-3 गायांना केला नव्हता. तर त्यांच्यामध्ये असं तफावत जाणवले साहेब की तिचं जी नसा आहे वगैरे एकदम डोळ्यांनी दिसायच्या की एकदम टाईट आहेत, आणि ज्यांना वापरलं नाही त्यांचं कास वगैरे त्याची ठेवण वगैरे काही एवढी खास झालेली नव्हती. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस विली त्याचा जार एकदम व्यवस्थित नॉर्मल पडला आणि सगळ्यात महत्त्वाचं दुधामध्ये सुद्धा आम्हाला वाढ दिसली. आज माझ्या गोठ्यामध्ये एक गाय अशी आहे की 38 प्लस आहे, की सुरुवातीला 3 महिने तिने 38 प्लस दूध दिलं आहे आणि रेशो पण त्याचा कंटिन्यू राहिला आहे. बाकीच्या गाया थोडं थोडं कमी झाल्या, पण ही गाय ज्याला vetrinaचं वापरलं ते चांगला रिझल्ट देत आहे. क्लोजअप वापरल्यानंतर मला जवळजवळ 7 ते 8 लिटरचा फरक जाणवला आहे. म्हणजे सुरुवातीला आता काही पहिल्या वेताच्या होत्या, दुसऱ्या वेताच्या होत्या, पण जी तिसऱ्या वेताला जे आपण क्लोजअप वापरलं तर तिच्यामध्ये 7 ते 8 लिटरचा वाढ आहे. जी आम्ही कालवड जी पहिल्या लॅक्टेशनला जिला काही वापरलं नव्हतं तिला आम्ही क्लोजअप vetrinaचे जे प्रोडक्ट्स आहेत ते वापरायला सुरुवात केली. तर त्याच्यातमध्ये आम्हाला असं लक्षात आलं की जी कालवड आहे जिला क्लोजअप वापरलं आहे ती सुरुवातीला जी पहिल्या वेताला जी 22-23 लिटर दूध देत होती ती दुसऱ्या लॅक्टेशनला जोपर्यंत 38 लिटरपर्यंत गेली आहे. त्याचा एवढा बेनिफिट मिळाला. आणि सुरुवातीलाच जी त्रास होत होता आम्हाला की जे मस्टडीचा किंवा इतर गोष्टीचा, तो कुठलाही झाला नाही. लॅक्टेशन वापरल्यापासून आम्हाला एक निदर्शनास असं आलं आहे की ज्या गायींना आम्ही पूर्वी वापरत नव्हतो मिनरल मिक्सचर वगैरे काही, तर ते आता यांच्या जे vetrinaचं लॅक्टेशन वापरतो आहे तेव्हापासून आमच्या असं लक्षात आलं की प्रत्येक गायींचं चमक वाढली आहे, त्यांना mastitis होण्याचं प्रमाण कमी झालं आहे. त्यानंतर त्यांचे जे SNF वगैरे ते पण फॅट जे आहे ते पण व्यवस्थित लागतं आहे भरपूर. त्यानंतर आणखीन एक जास्त महत्त्वाचे की गाया वेळेवर माजावर येत आहेत आणि पहिल्याच याच्यावरती भरल्यानंतर त्या लागल्या जातात. आम्ही ज्यावेळेस लॅक्टेशन वापरायला सुरुवात केली त्यावेळेस असं एक निदर्शन आलं की ज्या गायींना आम्ही चालू केलेलं आहे त्यांचं दूध देण्याची क्षमता ही 3 महिने 4 महिने अशी कंटिन्यू राहून राहिली, कमी झाली नाही. पूर्वी काय व्हायचं, सुरुवातीचे 2 महिने भरपूर दूध द्यायची, त्यानंतर ज्यावेळेस डाऊन झालं की परत ती गाय दुधावर येत नसायची. तसं हे 2, 3, 4 महिने कंटिन्यू राहून जाते आणि जास्त दिवस दूध देते. ज्यावेळेस लॅक्टेशन नव्हतं त्यावेळेस दूध जवळजवळ आमचं 180 190च्या आसपास होतं. पवार साहेबांनी आम्हाला लॅक्टेशन वापरा असे ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस आम्ही असं ठरवलं की सगळ्याच गायांना लॅक्टेशन वापरायचं. माझ्यानंतर लक्षात आलं की जे आमचं 200च्या आत दूध होतं ते 230 240 लिटर जवळजवळ देण्यास सुरुवात झाली. आणि विशेष म्हणजे साहेब सांगायचा आनंद वाटतो की प्रत्येक महिन्याला ही लेवल टिकून राहिली, कमी होत गेली नाही. सगळ्यात महत्त्वाचं लॅक्टेशनचा दुसरा एक आम्हाला असं जाणवलं की इतर जी आम्हाला जो खर्च व्हायचा गायांवरती त्रास तो बंद झाला. लॅक्टेशनचं आम्हाला खूप रिझल्ट आलेला आहे. आम्ही 2022ला गोठा चालू केला, त्याच्यामध्ये आम्हाला खूप नुकसान झालं की सुरुवातीचे एक वर्ष आम्हाला बऱ्यापैकी काही कुठलीही माहिती नसल्या कारणाने वारंवार खर्च वाढत जायचा. mastitis होणे, गाया आजारी पडणे, गायांना ताप येणे वगैरे अशा एक ना अनेक गोष्टी व्हायच्या. जसं जसं आम्ही लॅक्टेशनचे प्रोडक्ट्स वापरायला गेलो vetrinaचे, तसं तसं आमच्याकडं डॉक्टरांचं जे आहे खर्च तो फार कमी होत गेला. आता सध्याला आमच्याकडे फक्त गाया लावण्यासाठीच डॉक्टर येतात, बाकीचा इतर खर्च आमचा जवळजवळ बंद झालेला आहे. त्यामुळे vetrinaचे जे प्रोडक्ट्स आहेत तर त्याचा खूप आम्हाला रिझल्ट मिळाला आणि जेणेकरून मी आज एकदम आनंदाने सांगू शकतो की मला vetrinaपासून खूप आज फायदा झालेला आहे, जेणेकरून मला भविष्यात माझा गोठा आणखीन डेव्हलप करण्यासाठी ऊर्जा मिळाली आणि जेणेकरून मी ह्या vetrinaचे खूप खूप आभारी आहे. आणि जे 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 प्रॉडक्ट्स दिलेत ते सगळे एकदम छान आहेत. जे जे प्रॉडक्ट्स वापरले vetrinaचे त्याच्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला आहे, की जेणेकरून आमच्या गोट्यामध्ये आज कुठलीही गाय आजारी पडत नाही, पहिली गोष्ट साहेब. दुसरी गोष्ट की जी गाय विली तिचा जार व्यवस्थित पडणे, त्याच्यानंतर mastitisचा तर विषयच राहिला नाही आमच्या गोट्यामध्ये. सगळ्या गायांना एकदम आज तुम्ही सगळ्या गाय बघू शकता की सगळ्या गायींचं जे आहे ते सगळं व्यवस्थित आहे.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात 12 ते 15 वेतं देणारी, 2 वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी 4 ते 5 महिने भरपूर दूध देतात. वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रिमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून 8600844450 या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.